हरी. उत्सव बळीराजाच्या पुनरागमनाचा. कोण होता baliraja? त्याच्यासाठी हजारो वर्ष का दिवे लावले जात आहेत? का त्याच्या स्वागताची एवढी जय्यत तयारी असते? का त्याच्यासाठी स्त्रियांनी पिढी दर पिढीगत एका आजीने आपल्या नातीला, एका आईने आपल्या मुलीला का शिकवलं की भावाला ओवाळताना म्हणावं, इडा पिडा जाऊ दे आणि बळीचे राज्य येऊ दे. संत नामदेवांच्या पासून जनाबाई असतील, जगद्गुरु जगतवंद्य तुकोबाराय असतील आणि आधुनिक भारताचे क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले असतील, या सगळ्यांनी का बरं त्याचा आदरपूर्वक उल्लेख केला? या सगळ्या गोष्टींचं कोडं उलगडण्यासाठी आपण बळीराजाच्या संदर्भाने थोडीशी चर्चा करूया. खरं तर आपण प्रकाशाला मानणारी लोक आहोत. अंधकार दूर करून ही सृष्टी, हे सभोवतालचं जग, आपल्या समाज, आपल्या अवतीभोवतीची लोक सातत्याने प्रकाशमान असावे, अपडेट असावे, त्यांच्या जीवनात सातत्याने नवचैतन्य असावं, त्यांच्या जीवनाचं भलं व्हावं, यासाठी हजारो वर्ष अंधकाराच्या, अज्ञानाच्या विरोधात प्रकाश उजेडात आणण्यासाठी, हे जग प्रकाशमान करण्यासाठी, उत्सवाची, ऊर्जेची, आनंदाची बाजू घेण्यासाठी आपण सातत्याने झगडतो आहोत, सातत्याने लढा देत आहोत. असाच एक प्रकाशमान करणारा महाद्वीप, त्याला दीप म्हणा, द्वीप म्हणा, म्हणजे उपखंड, काहीही म्हणा, असा एक महान राजा, महासम्राट baliraja होता. त्याच्याबद्दल संत नामदेव महाराज म्हणाले, अपराधा विन बळी घातला पाताळी. संत जनाबाई म्हणाल्या, तुझा दरबार धुंद झाला. काय म्हणाल्या की तू एखाद्या वैर्याची बाजू घेतलीस आणि एका पुण्यवंताला पाताळ लोकी धाडलास, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, कीर्तिवानाचा अपमान केला, तुझा दरबार धुंद झाला. धुंद हा शब्द का येतो, कधी येतो? धुंदी ही व्यसनाने निर्माण होते, एखाद्या मादक पदार्थाच्या सेवनाने होते, दारू पिल्यामुळे होते, गांजा पिल्यामुळे होते. असं जाहीर देवाच्या दरबाराला तुझा दरबार धुंद झाला असं जनाबाई म्हणतात. का म्हणतात? तर तू कीर्तिवानाचा, कीर्तिवान असलेल्या बळीराजाचा अपमान केलास आणि त्याला विनाकारण पाताळी घातलंस. जणी म्हणे जाणे तुझे खेळ, मी हे तुझे खेळ ओळखते, असं जनाबाईंनी स्पष्ट म्हटलेलं आहे. नामदेव असतील, जनाबाई असतील, पुढच्या काळामध्ये संत तुकोबाराय, जगद्गुरु जगतवंदे तुकोबाराय म्हणतात, हरी तू निष्ठुर निर्गुण, नाही माह्या बहु कठीण, नवे ते करसी आन कवणे नाही केले ते. बळी सर्वस्व उदार, जेणे उभारीला कर, करुणी कहर तू पाताळी घातला. हे हरी, हे विठ्ठला, हे ईश्वरा, अरे तू असं का केलंस? तू एवढ्या चांगल्या बळीराजाला पाताळात का घातलंस? हे देवा, तू निष्ठुर आहेस, निर्गुण आहेस, तुझ्याकडे दया माया नाही, तुझ्याकडे प्रेम नाही. अरे तू इतका चांगल्या राजाला पाताळात का घातलं? असं तुकोबारायांनी देखील म्हटलेलं आहे. तुकोबारायांच्या नंतर क्रांतीसूर्य ज्योतिराव फुलेंनी खऱ्या अर्थाने आधुनिक भारतात बळीराजाला जनतेच्या पुन्हा सुपूर्त केलं. खरं तर तो जनतेचाच होता, तो भूमिगत होता, पिढ्यानपिढ्या चालत आलेला होता, तो प्रत्येक गावखेड्यातल्या महिलेच्या तोंडात होता, जात्यावर दळणाऱ्या महिलांच्या स्मरणात होता. अशा बळीराजाची बाजू ज्योतिराव फुलेंनी क्रांतीच्या परिस्थितीत घेतली, क्रांतीचे सूत्र देताना घेतली. प्राचीन भारतात baliraja, खंडोबा, ज्योतिबा, म्हसोबा प्रतीक प्रेरणा म्हणून दिले. मध्ययुगीन भारतात छत्रपती शिवरायांना प्रेरणा म्हणून त्यांनी उभं केलं. अशी प्रेरणेची प्रतीकं देताना ज्योतिराव फुलेंनी एक अखंड दिला आणि त्या अखंडात म्हणाले, आमुच्या देशीचे अतुल स्वामी वीर, होते रणधीर स्मरू त्यास, बळीस्थानी आले सूर भैरोबा ज्योतिबा म्हसोबा, क्षेत्रीय भार्या दसरा दिवाळी क्षेत्रीय भार्या आशा काबा, वामन का घाली बळी रसातळी, प्रश्न ज्योतिमाळी करी भटा. की दर दसरा दिवाळीला क्षत्रिय स्त्रिया, क्षत्रिय म्हणजे इथल्या क्षेत्राच्या अधिपती, इथल्या क्षेत्राच्या प्रमुख ह्या स्त्रिया, क्षेत्र खेळणाऱ्या, शेती करणाऱ्या स्त्रिया बळीराजाची बाजू का घेतात? तर दर दसरा दिवाळीला बळीचं राज्य येवो असं का म्हणतात? आणि वामन बळीराजाला विनाकारण पाताळात का घालतो? कारण फुलेंचा प्रश्न सार्थ आहे. कारण कोणत्याही धर्मग्रंथांनी baliraja चुकला, baliraja वाईट होता असं म्हटलेलं नाही. उलट धर्मग्रंथ म्हणतात त्याचं पुण्य एवढं वाढलं होतं, त्याचं चांगलं काम एवढं वाटलं होतं की स्वर्गाची गादी डळमळीत झाली होती. आणि म्हणून त्याच्या ह्या पुण्याला कंटाळून ब्राह्मणा रूपी वामनाने बळीराजाला पाताळात घातलं. baliraja वाईट होता, त्याचं वाईट कर्म होता असं कुठेही कोणतीही नोंद नाही. म्हणून फुलेंनी प्रश्न केला आहे की वामन का घाली बळी रसातळी, प्रश्न ज्योतिमाळी करी भटा. ज्योतिराव फुलेंनी जो अखंड लिहिला बळीराजाचा, जो बळीराजाच्या प्रती उदार भाव व्यक्त करणारा जो पवाडा लिहिला, अखंड लिहिला, त्या अखंडात फुलेंनी बळीराजाचा समग्र इतिहास एका छोट्याशा अखंडात मांडला आणि बळीराजाची संपूर्ण कारकीर्द मांडताना फुलेंनी ब्राह्मणी व्यवस्थेला प्रश्न केला की तुमच्या वामनाने बळीराजाला पाताळात का घातलं एक, आणि मग baliraja वाईट होता तर क्षत्रिय स्त्रिया त्याचं स्मरण का करतात, काय कारण आहे? आणि म्हणून अशा पद्धतीने ज्योतिराव फुलेंनी बळी नावाचं प्रतीक, baliraja नावाचं प्रतीक स्ट्रॉंगली उभं केलं, ते जनतेमध्ये ते आज उभं आहे. म्हणून maharashtraच्या सबंध जिल्ह्यांवर बलिप्रतिपदेच्या दिवशी baliraja गौरव दिनाचे कार्यक्रम ठिकठिकाणी होतात. पुण्यामध्ये baliraja गौरव दिन होतो, कोल्हापुरात baliraja गौरव दिन होतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये baliraja गौरव दिन होतो, नागपुरात baliraja गौरव दिन होतो, अमरावतीत होतो किंवा maharashtraच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये होतो. हा baliraja गौरव दिन चाळीस पन्नास वर्षापासून कुठे नांदेड जिल्ह्यातल्या बहादूर बहादरपुरा गावामध्ये साजरा होतो. आज आपल्यामध्ये नाहीत असे स्मृतिशेष केशवराव धोंडगे यांनी हयातभर baliraja गौरव दिन घेतला. त्यांनी सकाळी एका झाडाला वामन उलटा टांगायचे आणि वामनाला जोड्याने त्यांच्या त्या गावातल्या लोकांच्या हाताने झोडपून काढायचे. नंतर वामन दहनाचा कार्यक्रम करायचे आणि बळीराजाच्या पूजनाचा कार्यक्रम करायचे. भाई लक्ष्मणराव गोळेगावकर आजही हे कार्य पुढे चालवत आहेत. ते त्यांच्या कॉलेजवर, त्यांच्या संस्थेमध्ये म्हणजे गंगाखेड पालम भागामध्ये गेली अनेक वर्ष झालं, चाळीस पन्नास वर्ष झालं, ते देखील आपल्या संस्थेवर baliraja गौरव दिनाचा कार्यक्रम घेतात. आणि म्हणून बळीराजाच्या प्रती हा जो उदार अंतःकरणाचा भाव आहे, बळीराजाच्या प्रती जो आदर भाव आहे, तो अनेक लेखक, साहित्यिक, वक्ते, कीर्तनकार, समाजसेवक, मोठमोठाले राजकारणी यांनी गेल्या पन्नास वर्षात सबंध maharashtraत सगळ्या जिल्ह्या तालुक्यांवर तो baliraja पुनरुज्जीवित केलेला आहे. मग ह्या बळीराजाचा इतिहास काय आहे? ह्या बळीराजाच्या प्रती एवढा उदार भाव का आहे? हजारो वर्ष झालं प्रत्येक स्त्रिया त्याला आपल्या हृदयाच्या कोपऱ्यात पिढ्यानपिढ्या का जपत आलेल्या आहेत? त्याचं कारण आहे की baliraja प्रचंड समतावादी, न्यायी, निरपेक्ष राजा होता. मातृसत्ताक, स्त्रीसत्ताक समाज व्यवस्थेचा कालखंड जाताना त्या कालखंडात पितृसत्तेची राजवटी उभ्या राहत असतानाच्या कालखंडातलं baliraja एक महान मोठं प्रतीक आहे. आता पुरुष गादीवर बसू लागलेले आहेत. खरं तर सबंध जगभरामध्ये स्त्रियांची राज्य होती. स्त्री राज राज्ञी व्हायची, राष्ट्री व्हायची, राजपद हे स्त्रीकडे असायचं. म्हणूनच आपण आई राजा उदो उदो म्हणतो. आईच ही राजा होती, आईची प्रधान होती, आईच ही प्रमुख होती. पण नंतरच्या काळात पुरुष राजे व्हायला सुरुवात झाली. हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, विरोचन, विरोचनाच्या आधी प्रल्हाद, म्हणजे हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, प्रल्हाद, विरोचन अशी ही पुरुष राजवटींची राज राजगाद्या चालत आल्या.
पण परकीय आक्रमणकाऱ्यांना, आर्यांना, वामनाच्या बाजूच्या लोकांना अशी अपेक्षा होती की ज्यांना आम्ही राजपद देतोय, ज्यांचा आम्ही पौरोहित्य करतोय, ज्यांच्यासाठी आम्ही ह्या ऋचा म्हणतोय, ज्यांचा राज्याभिषेक करतोय, त्यांनी आम्ही म्हणेल तसं राज्य केलं पाहिजे. स्त्रियांना दुय्यमत्व दिलं पाहिजे. स्त्रियांच्या राजवटी हिसकवल्यानंतर त्यांना बंदिस्त बनवलं पाहिजे. त्यांच्यासाठी मनुस्मृतीसारखे, खरं तर मनुस्मृती फार नंतर आली, पण तशा प्रकारचे कायदे लागू केले पाहिजे. पितृसत्तेचा कडक अंमल केला पाहिजे. ब्राह्मणी व्यवस्थेला कव्हरेज दिलं पाहिजे, त्यांना वर घेतलं पाहिजे, अशा त्यांच्या अपेक्षा होत्या. पण राजे जरी पुरुष झाले तरीही राजकारभाराचे नियम मातृसत्तेचे स्त्री सत्तेचे होते. स्त्रियांच्या प्रती प्रचंड आदरभाव होता. असाच आदरभाव ठेवणारा हा baliraja होता. राजा जरी baliraja पुरुष झाला तरी राज्यकारभाराची सूत्र, समतेची सूत्र, बंधुभावाची एकोप्याची सूत्र ही मातृसत्ता प्रधान होती, स्त्रीसत्ता प्रधान होती. म्हणून त्याला सविभागी म्हटलंय. सविभागी म्हणजे काय? समान वाटणी करणारा, समान विभाग करणारा, कुणी लहान नाही कुणी मोठा नाही, सगळ्यांना समान वाटून देणारा असा तो baliraja होता. हे समान वाटपाचं जे सूत्र आहे ते मातृसत्तेचं आहे, स्त्रीसत्तेचं आहे. आई ही सगळ्यांना समान परडीने धान्य वाटून द्यायची. ती तिच्या राज्यात कुठलाही भेदभाव नसायचा. मग अंबाबाई घ्या, रेणुका घ्या, तुळजा माता घ्या, सप्तशृंगी घ्या, निरुती घ्या, हरिती घ्या, टेंबलाई घ्या, कात्यायनी घ्या, कोणत्याही मातृसत्तेच्या ह्या राज्ञी राष्ट्रीय मातृदेवता घ्या, येडेश्वरी असेल, योगेश्वरी असेल, यांच्या राजवटीमध्ये, यांच्या राजा राज्यामध्ये कुणी लहान नाही कुणी मोठं नाही, सगळे समान होते. आणि म्हणून या समतेचे जे सूत्र आहे सविभागी बळीराजाकडे आलं, त्यांनी ते तसंच चालवलं, सगळ्यांना समान वाटून दिलं. आणि म्हणून विषमता लागू होत नाही म्हणून वामनाच्या बाजूने आक्रमण झाली, हल्ला झाला. भय, भेद आणि भिक्षा ह्या तीन पावलांच्या आधारे बळीराजाचं राज्य पोखरून काढण्यात आलं. सगळ्या जनतेला फितवण्याचा प्रयत्न झाला, सैनिकांना फितवण्याचा प्रयत्न झाला. आणि यज्ञ चालू असताना बळीराजाच्या राजवटीत हे वामन रूपी हे सगळे त्यांचे शत्रू आले. वामनाला आणि वामनाने बळीराजाला बंदिस्त केलं, सूत्राने बांधलं, अग्रीमेंट केलं, करार केला. तुझं राज्य आम्ही पोखरून काढलंय, तुझ्या हातात नावाला राजपद आहे, आता तुला आमच्याशी अग्रीमेंट करावं लागेल, करार करावा लागेल. तीन पावला एवढी जमीन देणं, बळीराजाच्या डोक्यावर पाऊल ठेवणं हे मिथक आहे. त्या मिथकाचा सोडवणूक करावी लागते. त्या मिथकाच्या सोडवणुकीचा अर्थ होतो तीन पावला एवढी जागा मागणं म्हणजे बळीराजाची अग्रीमेंट केलं. म्हणून राखी पौर्णिमा हातात धागा बांधणे हे अग्रीमेंट आहे आणि तिथूनच राखी पौर्णिमेचा रक्षाबंधनचा उदय होतो. आणि म्हणून बळीराजाशी अग्रीमेंट केलं गेलं, बळीराजाच्या हातात धागा बांधला गेला. खरं तर हे अग्रीमेंट करताना असुर गुरु म्हणून शुक्राचार्य, balirajaला आडवे आले. ते म्हणाले, baliraja यांच्याशी अग्रीमेंट करू नको, baliraja हे धोका देणारे लोक आहे, हे तुझं राज्य संपवणारे लोक आहे, तुला शेवटी ते कशालाच ठेवणार नाहीत आणि म्हणून तू ह्यांच्याशी यांच्या कोणत्याही गोष्टीला बळी पडू नकोस. बळी पडणे हा शब्द प्रयोग देखील तिथपासून आलेला आहे. म्हणजे मोहात मोहाला बळी पडणे, तृष्णेला बळी पडणे आणि baliraja त्यांच्या ह्या वचनांना, त्यांच्या बोलण्याला, त्यांच्या अग्रीमेंटला बळी पडला. असुरगुरु अडवायला येतो आहे. असुरगुरु शुक्राचार्य balirajaला तसं करू देत नाही, म्हणून त्यांनी असुरगुरु शुक्राचार्य यांचे डोळे फोडले. ते म्हणतात baliraja वचन देताना जे झरीतून पाणी सोडत होता त्या पा-, झरीच्या पाण्याच्या नळीमध्ये शुक्राचार्य जाऊन बसले आणि मग वामनाने नळीमध्ये काडी घातली आणि असुरगुरु शुक्राचार्य यांचे डोळे फोडले. झरीमध्ये शुक्राचार्य जाऊन बसले हे जरी मिथक असेल तर ते मिथक कसं सांगतं, वचन देताना पाणी सोडताना balirajaला अडवण्याचा शेवटपर्यंतचा प्रयत्न असुरांचे गुरु, बहुजनांचे गुरु शुक्राचार्य यांनी केला होता. या शुक्राचार्यांना वामनाने आणि त्याच्या एकूण सगळ्या टीमने, संघाने, आक्रमणकार्यांनी शुक्राचार्यांचे डोळे फोडले आणि balirajaला शेवटी पाणी सोडून वचनाची पूर्ती करावी लागली, दान द्यावं लागलं. अशा पद्धतीने भयभेद भिक्षेच्या रूपाने तीन पावलं जमीन मागणाऱ्या वामनाच्या लोकांनी balirajaला नाममात्र राजा केलं. balirajaच्या हातात कोणते अधिकार ठेवले नाही, balirajaचे सर्वस्व अधिकार काढून घेतले. असं करता करता आपल्या डोळ्याच्या समोर या राजवटी उद्ध्वस्त करणं चालू आहे, मातृसत्तेचे नियम बर्बाद करणं चालू आहे, स्त्रियांना हीन लेखणं चालू आहे, यज्ञयाग कर्मकांडाचं स्तोम माजवणं चालू आहे. हे balirajaला बघवत नव्हतं आणि म्हणून अग्रीमेंट केलेल्या balirajaला त्याच्या राज्यातून खेदाडण्यात आलं, त्याच्या राज्यातून त्याला हकलण्यात आलं आणि त्यांनी त्यांनी स्वतः देखील हे राज्य सोडून जाण्याचा निर्णय घेतला. अशा वेळेला baliraja कोणतं राज्य राहण्यासाठी जाण्यासाठी निवडतो, तर दक्षिण भारतात असलेलं केरळाचं मातृसत्तेचं स्त्री सत्तेचं राज्य शेवटचं आयुष्य घालवण्यासाठी निवडतो. केरळामध्ये इंग्रज येईपर्यंत, स्वातंत्र्य मिळेपर्यंत मातृसत्ता स्त्री सत्ता होती. अशा मातृसत्ताक, मातृप्रधान स्त्री सत्ताक राज्यामध्ये baliraja राहिला जातो, शेवटचं आयुष्य व्यतीत करतो, शेवटचं सर्वस्वी हक्क अधिकार गमावलेला, आपलं सगळं काही गमावलेला आणि न्यायाने चाललेलं राज्य वामनांच्या ताब्यात गेलेलं पाहताना baliraja केरळात जाऊन राहतो, शेवटचं आयुष्य व्यतीत करतो आणि तिथे मरतो. आणि म्हणून केरळाच्या जनतेनं हे balirajaचं तिकडचं त्याचं आगमन, balirajaचं केरळात राहणं बळी केरळाच्या लोकांनी आनंदाने स्वीकारलं. आणि त्या balirajaने मातृसत्तेच्या राज्यात स्वतः राहिल्यामुळे त्याच्या नावाने त्यांनी ओणमचा सण साजरा केला. आजही केरळामध्ये आठ दिवसाची ओणमच्यासाठी सुट्टी असते, स्पेशल रेल्वे असते ओणमच्या सणासाठी. संपूर्ण केरळ ओणमला balirajaला मानतं, वामनाला नाही.
एकदा राजकारणी असलेल्या अमित शहा यांनी केरळात जाऊन वामनाच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या होत्या, तेव्हा संपूर्ण केरळ सरकारने, केरळाच्या जनतेनं या गोष्टीचा धिक्कार केला होता, वामनाची बाजू घेतली होती. केरळाला आणि दक्षिण भारतीला स्वतःची संस्कृती आणि सांस्कृतिक गोष्टी कळतात, महाराष्ट्राला कळत नाही, ही गोष्ट वेगळी. पण अशा पद्धतीने baliraja केरळात गेला म्हणजे धर्मग्रंथाने या राजवटीला, या भागाला काय म्हटलं? पाताळात गेला. बळीराजाला रसातळाला घातलं, पाताळात लोटलं. baliraja पाताळात गेला म्हणजे कुठे गेला? निरुतीच्या राज्यात गेला, ज्या राष्ट्रीची राजवट आहे, जिथे जिचा राज्य आहे अशा राज्यात जाऊन राहिला. आणि म्हणून बळीराजांना कुठे पाताळात गेला, baliraja रसातळाला गेला म्हणजे दक्षिण भारतात गेला, दक्षिण भारतात जाऊन राहिला. पण त्याच्या राजवटी जिथे जिथे होत्या त्या प्रजेनं मात्र त्याच्या प्रती आदरभावच दाखवला. राज्य जरी वामनाचं आलं असेल, राज्य जरी ब्राह्मणी छावणीचं आलं असेल, तरी देखील पुढच्याही काळामध्ये जनतेनं बळीराजाच्या नावाने दिवे लावणे, त्याची आठवण काढणे, त्याचा सण साजरा करणे, त्याच्यासाठी झुरणे कायम ठेवलं. अहो, हजारो वर्ष जनता झुरत आली आहे, हजारो वर्ष स्त्रिया त्याच्यासाठी झुरत आलेल्या आहेत. इतकं त्याच्या प्रती आदरभाव त्यांनी दाखवलेला आहे. आणि म्हणून diwali हा बळीराजाच्या पुनरागमनाचा सण आहे. खरं तर diwali अनेक सणांनी ओव्हरलॅप झालेली आहे. नरकासूर म्हणजे मातृसत्ता स्त्री सत्तेमध्ये पुरुष मेधाचा जो सण आहे तो दुर्गेच्या नरकासुराचा जो संघर्षाचा सण आहे तोही इथे नरक चतुर्थी दशी दशी म्हणून येतो. वसुबारस प्राण्यांच्या पूजनाचा, गाई गुराढोरांच्या पूजनाचा, वाघांच्या पूजनाचा, आदिवासी समाज जंगलाच्या वाघाचं पूजन करतो. वसुबारस, वाघबारस नावाने आपण याला ओळखतो. निसर्ग पूजनाचा, प्राणी पूजनाचा हा सण आहे. आणि हा सण प्राणी कापून खाणाऱ्या खाणाऱ्यांच्या, यज्ञयागात गाई कापून खाणाऱ्यांच्या, गुरढोरं कापून खाणाऱ्यांच्या, यज्ञयागात प्राण्यांची बळी देणाऱ्यांच्या विरोधातला सण आहे. ब्राह्मणी व्यवस्थेच्या, ब्राह्मणी राजवटीच्या विरोधातला सण आहे. वेद उघडून बघा, गाईचा कोणता भाग कुणी खावा यासाठी भांडणं झालेले आहे. यज्ञात प्रचंड गायी कापलेल्या आहेत. या देशामध्ये आत्ता ज्यांच्या नावाने गायी कापतात म्हणून बोंब मारणं चालू आहे, त्यांच्यापेक्षा हजारो पटीनं जास्त ब्राह्मणवाद्यांनी यज्ञामध्ये गायी कापून खाल्लेल्या आहेत. हा वसुबारस सण, वाघबारस सण, प्राणीपूजनाचा, निसर्ग पूजनाचा हा सण वैदिकांच्या, ब्राह्मणवाद्यांच्या, गायी कापून खाणाऱ्यांच्या विरोधातला आहे. आम्ही प्राण्यांचं पूजन करणारे आहोत, प्राण्यांचा प्रती आदरभाव व्यक्त करणारे आहोत. वर्षातून एकदा त्यांना धुणारे, स्वच्छ करणारे, त्यांच्या प्रती एक बैलपोळ्यासारखा सण घेणारे आम्ही लोक आहोत. आम्ही पशुपूजक, प्राणीपूजक, वृक्षपूजक आहोत. आम्ही यज्ञात गाई कापून खाणारे नाही.
आम्ही आठ आठ खुरांची गाय कापणारे नाहीयेत. कालवड म्हणजे प्रेग्नंट गाय, गरोदर गाय सुद्धा कापून खाणारे तुम्ही लोक, कोवळी वासरं कापून खाणारे लोक तुम्ही आहात. आम्ही नाही, आम्ही त्याचा आदर करणारे लोक आहोत. आणि म्हणून वसुबारस इथपासून baliraja गौरव बली बलिप्रतिपदेपर्यंत अनेक सण मातृसत्ता स्त्री सत्तापासून बळीराजापर्यंत ओव्हरलॅप, एकमेकांवर ओव्हरलॅप होत आलेले आहेत. हा दिवाळीचा सण शेतकऱ्यांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, कारागिरांचा आहे, आदिवाशांचा आहे, माजी अस्पृश्य जातींचा, ज्या पूर्वी अस्पृश्य नव्हत्या त्या ह्या सगळ्या कल्चरचा भाग होत्या. अस्पृश्यतेत फार नंतरच्या काळात लोटण्यात आलं. म्हणजे आज ज्याला लक्ष्मी पूजन म्हणतात, ते काय लक्ष्मी पूजन? आपण जो व्यवसाय करतो त्या व्यवसायातल्या हत्यार अवजारांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याचा तो सण आहे. न्हाव्याने त्याचा वस्त्रा पूजावा, त्या वस्त्रा आपल्याला वर्षभर आमदानी मिळवून देतो, त्याच्या प्रती आदरभाव आहे. शेतकऱ्यांनी धान्याची रास मांडावी आणि त्याचं पूजन करावं का, यातनं आपल्याला, किंवा शेतीचं पूजन आहे. गा म्हणजे गाईच्या शेणापासून गाय वाडा जो करतो, पाची पांडव करतो, तो शेतामध्ये जायचंय आणि शेतीत ह्या प्रकारचा वाडा, ती सुबत्ता मांडायची, शेणामध्ये त्या गवळणी करायच्या आणि त्यातून शेतीचं पूजन आहे, त्या प्राण्यांचं पूजन आहे. हा आदरभावाचा सण आहे. आपली जी व्यवसाय आहे, सुताराने सुताराची अवजारं ठेवायची, ती पूजायची, ही लक्ष्मी. लक्ष्मी पूजन म्हणजे फोटोतल्या लक्ष्मीचं, कॅलेंडरच्या लक्ष्मीचं पूजन नव्हे. आपल्या हत्यारांचं, आपल्या अवजारांचं. दुकानदार डायरी पूजतात, डायरीवर काहीतरी काढतात, त्याला कुंकू लावतात, हळदी लावतात, चौरंगावर ठेवतात आणि डायरीचं पूजन करतात. खात्या वह्यांचं पूजन केलं जातं. ह्याच लक्ष्मी आहेत. खाती वही हे दुकानदारासाठी तिची लक्ष्मी आहे. अं, सुताराची अवजार ही सुतारांच्यासाठी लक्ष्मी आहे. न्हाव्यासाठी न्हाव्याची अवजारं लक्ष्मी आहे. शेतकऱ्यांच्यासाठी ती लक्ष्मी आहे. आणि ह्या सगळ्यांच्या घरामध्ये आज केरसुनी पूजली जाते. केरसुनी म्हणजे साफ स्वच्छता करणारा फडा, झाडू, ती केरसुनी पूजली जाते. हा देखील निरुतीच्या राजवटीपासून चालत आलेला एक रिवाज आहे. स्वच्छ असावं, सुंदर असावं. ज्यांनी ही केरसुनी निर्माण केली त्या जातींच्या प्रती आदरभाव असावा आणि म्हणून केरसुनी निर्माण करणाऱ्यांच्या घरी जाऊन ती केरसुनी आणली जाते. त्यांच्या प्रती पूर्वी आदर दाखवला जातो जायचा, पण आज त्या जाती बुरुड असतील, वेळूच्या बांबूचे काम करणारे मातंग असतील, झाडू फडे बनवणारे, अस्पृश्य जातीतली पूर्वाश्रमीच्या काही जाती असतील, आज बौद्ध चर्मकार अनेक आहेत. अशा अनेक जाती हा व्यवसाय करायचे आणि त्यांच्या प्रती पूर्वीला अस्पृश्यता निर्माण होण्याच्या अगोदर ते प्रमुख आहेत म्हणून त्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त केला जायचा. गावगाड्यातल्या संस्कृतीचे ते प्रमुख होते. मोळ टाकणारे, झाडू बनवणारे यांच्या प्रती आदरभाव होता. म्हणून आज केरसुणी लक्ष्मी पूजनालाही केरसुनी पूजली जाते. अशा प्रकारे हा सण आईत खाऊनचा नाही.
हा सण कष्टकऱ्यांचा, श्रमकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कारागिरांचा, राबणाऱ्या लोकांचा सण आहे. हा म म म्हणणाऱ्यांचा नाही, हा आईत खाऊनचा नाही, हा बाहेरून आलेल्या परकीय ब्राह्मणवाद्यांचा, आर्यांचा नाही. ज्यांनी संस्कृती निर्माण केली त्यांचा सण आहे. ज्यांनी मराठी भाषेला शब्द दिले, गव्हाला गहू का म्हणावं, ज्वारीला ज्वारी का म्हणावं, पिकांची सगळी नावं शेतकऱ्यांनी, कुणब्यांनी, कष्टकऱ्यांनी दिली. टेबलाला टेबल का म्हणावं, खुर्चीला खुर्ची का म्हणावं, दरवाजाला दरवाजा का म्हणावं, खिडकीला खिडकी का म्हणावं, ही जी नावं आहे ती सुतारांनी दिली. ही जी सगळी लाकडी फर्निचरला जी नावं दिली ती सुतारांनी दिली. गाडगं, मडकं, बोळकं, झाकणी ही जी नावं आहेत ती कुंभाराने दिलेली आहेत. भांड्यांची नावं कुंभाराने दिलेली आहेत. म्हणून मराठी भाषेला कारागिरांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी ही सगळी नावं बहाल केली. मराठी भाषा भाषा समृद्ध केली. ब्राह्मणांनी, ब्राह्मणवाद्यांनी भाषेला काहीही दिलेलं नाही. त्यांनी दोन शब्द दिले, भटजीचा भ आणि यज्ञाचा य. त्यांनी बाकी काही दिलेलं नाही. आणि म्हणून कष्टकऱ्यांचा, नवनिर्मिती करणाऱ्यांचा, कृषकांचा, शेतकऱ्यांचा, कारागिरांचा हा सण आहे. आणि हा सण ग्रेट आहे. या सणाला त्यांच्या तिकडे लोटू नका, त्यांचा काही संबंध नाही. अहो, संस्कृती निर्माण करणारे सणवार उत्सव जन्माला घालतात. ते बाहेरून येणारे आयत खाऊनचा काय संबंध आहे?
दिवाळीचे जे सगळे जे दिवस आहेत, नरुक नरक चतुर्दशी, वसुबारस, त्याचबरोबर बलिप्रतिपदा, ही सगळी आपली सणवार उत्सव आहेत. बहुजनांचे आहेत, असुरांचे आहेत, द्रविडांचे आहेत, कष्टकऱ्यांचे आहेत, श्रमकऱ्यांचे आहेत, कारागिरांची, आदिवासी सगळ्यांचे आहेत. आणि म्हणून हा सण काही ब्राह्मणी व्यवस्थेचा नाही. त्यांच्याकडे होतच काय, ते भटकट टोळ्या घेऊन आलेले इकडे लोक, ना त्यांना संस्कृती होती, ना धर्म होता, ना कल्चर होतं. ते इथे स्वार झाले. आणि म्हणूनच तर ते या दिवाळीच्या नंतर स्वतंत्र देवदिवाळी साजरी करतात. ती जर स्वतंत्र देवदिवाळी आहे तर ही कोणती दिवाळी आहे? ती जर देवांची दिवाळी आहे तर याचा अर्थ ही असुरांची, राक्षसांची, दैत्यांची, दानवांची, द्रविडांची, बहुजनांची पर्यायाने तुमची आमची दिवाळी आहे. ही द्रविडांची, असुरांची, बहुजनांची, राक्षसांची म्हणजे आपल्या पूर्वजांची आपली दिवाळी आहे. ते त्यांचे स्वतंत्र करतात. ती पण कुणी साजरी केली नाही म्हणून पुन्हा हिच्यावर स्वार व्हायला घुसले. ही दिवाळीचं ब्राह्मणीकरण करायला घुसले. हा बहुजनांचा अत्यंत दैदिप्यमान ग्रेट असा सण आहे. नरक चतुर्थीला नरक नरकासुर आणि ती जी दुर्गा आहे निरुतीच्या गणाचा तो उत्सव आहे. अहो, वसुबारस हा प्राणी पूजनाचा, वृक्ष पूजनाचा, निसर्ग पूजनाचा, पूर्वजांच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याचा सण आहे. वसुबारस म्हणजे तिकडे आदिवासी समाजात वाघबारस म्हणून साजरा केला जातो आणि इथे शेतकरी जातीमध्ये प्राण्यांची, गायीची, वासराची पूजा केली जाते. गायवाडा केला जातो, पाची पांडव केले जातात, शेणाची पूजन केलं जातं, शेताच्या प्रती आदरभाव व्यक्त केला जातो. आणि म्हणून आपण गायीचं, वासराचं, प्राण्याचं पूजन करणारे लोक आहोत. यज्ञात कापून खाणारे नाही.
हजारो वर्ष यज्ञ ज्यांच्या नावाने आत्ता गो गोहत्या करतात म्हणून बोंबा मारणं चालू आहे, त्यांच्यापेक्षा हजारो पटीनं आर्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी यज्ञात गायी कापून खाल्लेल्या आहेत. त्याचे पुरावे धर्मग्रंथात जागोजागी सापडतात. आणि म्हणून गायी कापणाऱ्यांच्या विरोधातला वसुभारत वसुबारस गायी पूजनाचा, प्राणी पूजनाचा, वृक्षपूजनाचा सण आहे. आम्ही प्राण्यांच्या प्रती आदरभाव व्यक्त करणार आहोत. यज्ञात गायी कापून खाणारे नाहीत. अहो, यज्ञात को गायीचा कोणता कापलेला भाग कुणी खावा याच्यासाठी भांडणं करणारे लोक हे होते. आणि म्हणून अशा पद्धतीने हा आपल्या सगळ्यांचा सण आहे. त्याला टाकून देता येणार नाही, त्याच्याप्रती नकारात्मक भाव ठेवता येणार नाही, त्याच्याप्रती द्वेष करता येणार नाही. आपल्याला सगळ्यांना समजून सांगावं लागेल, या सणाचं डी ब्राह्मणायझेशन करावं लागेल. तो आपला आहे, आपल्या संस्कृतीवर आपल्याला दावा टाकला पाहिजे, ती आपलीच आहे. आणि म्हणून इतक्या सुंदर बळीराजाच्या पुनरागमनासाठी सज्ज असलेल्या या सणाच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. बळीराजाचं पुन्हा पुन्हा पुनरागमन होईल. बळीराजा ज्योतिराव फुलेंच्या रूपाने आले, बळीराव राजा baliraja राजर्षी शाहूजी महाराजांच्या रूपाने आले, baliraja छत्रपती शिवरायांच्या रूपाने आले. baliraja सगळ्यांना प्रकाशमान करणाऱ्या, संविधानिक क्रांती करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने, एका महाप्रज्ञेच्या सूर्याच्या रूपाने, मोठा दिवा बनून, मोठा प्रकाश बनून बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपाने baliraja आले. baliraja काय पुनर्जन्म घेऊन येत नसतो, baliraja काय पुन्हा baliraja बनूनच येत नसतो. तो प्रत्येकामध्ये क्रांतीचा दीप लावून येतो, क्रांतीचा प्रकाश घेऊन येतो, क्रांतीचा उजेड घेऊन येतो. बाबासाहेब, फुले, शाहूजी महाराज, शिवाजी महाराज, भारतातले सगळे महापुरुष हे बळीराजाच आहेत. त्यांचं पुन्हा पुन्हा पुनरागमन होणार आहे. म्हणून आम्हाला सातत्याने प्रकाशमान करणारे महापुरुष घडावे, पुन्हा पुन्हा baliraja यावा, यासाठी मी दिवाळीच्या baliraja गौरव दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना baliraja गौरव दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.